सेलिब्रेट करायचा होता रात्री बारा वाजता, पण बिट्टू पण झोपला होता, आई पण झोपलेली, त्यामुळे कॅन्सल. आणि काल आम्ही दमून आलो होतो, प्रवास हा लोणावळ्यावरून आलो होतो, त्याच्यामुळे आम्ही खूप दमलेलो.
आम्ही प्रवास करून आलो होतो लोणावळ्यावरून.
तर आता ठरवले आता केक कटिंग करायचं.
आता केक कटिंग करायचं.
चला केक कट करूया आणि मम्मीचा birthday सेलिब्रेट करूया.
आणि एक व्यक्ती मिसिंग आहे, प्रज्ञा, जॉब, त्यामुळे आम्ही आता कटिंग करतोय.
हा, ती गेली ऑफिसला आणि आम्हाला घरी जायचं.
हम्म आता याच्यानंतर ताई घरी जाणार आहे. Happy birthday to you, happy birthday to you,
Dear mummy, happy birthday to you.
happy birthday. थांब, खाऊन थोडंसं शेवटी
लागल्यावरच नसतं हे केक बघ आणि तुझं तू बघ.
दिसणारच नाही तर.
धर, धर ना.
Birthday.
हम्म. हा, काय नाही. आता मम्मीला चालतं काय? बेटाने खाल्लं का? खाल्लं ना?
हा.
चला आता केक कटिंग करा ना, खाऊन बसू आता वाटेल. आता केक कटिंग होत आहे पूर्ण.
ए बिट्टू.
अर्धा मम्मीला ठेवा.
दिसते. हम्म.
तुझ्या.
छान आहे केक. मला वाटलं नव्हतं. आम्हाला हे आवडतो flavour butterscotch, ice cream butterscotch, एक बटरस्कॉच.
आणि वाटीन बिट्टू वाट.
हा.
तर असेच आमचे नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करा.